बघा किती सुंदर आहेत, बघू शकता मोर.
सारी साइज one hundred rupees, one hundred का पेयर
एकशे वीसला हा शंभर रुपयाला आहे. हे बघा किती भारी आहे बघा. हे बघा पन्नास रुपयाला पीस आहे हे.
इसमें मिलेगा।
हे दीडशे रुपयाला दोन हत्ती आहेत. म्हणजे गणपती बघा किती सुंदर आहे. हा पंचवीस रुपयाला पीस.
ये सब टू फिफ्टी रुपीज
वाव, हे बघ किती मस्त आहेत. हे शुभ लाभ हे दिवाळीसाठी अडीच रुपयाला एक पीस मिळेल. पंधरा रुपये, बापरे. अ, साडीला, ड्रेसेसला, कशालाही लावू शकता. अगदी शेरवानीला सुद्धा लावू शकता. मस्त वाटत एकदम. म्हणजे अठरा रुपयाला एक पीस मिळते. ते सगळे हे सगळे आयटम दिवाळीसाठी आहेत.
और एकदम होलसेल रेट में पूरे हैंडवर्क आइटम।
दोनशे ऐंशीला साठ पीस आहेत, साठ फुलं आहेत. आणि व्हरायटी बघू शकता फुलांची. मोत्यांचे पण असे किलो मागे तुम्ही घेऊ शकता. सॅम्पल म्हणून भरपूर छान छान सगळे आयटम लावलेले आहेत. हे बघू शकता. हे, हे सगळे आयटम तुम्हाला इथे मिळून जातील. हे बघा, हे बघा मोठ्यामध्ये पण पीसेस आहेत. डझन दोनशे सत्तर रुपये डझन आहे.
ये सब सैंपल के तौर पे है।
सहाशे रुपये किलो प्रमाणे सगळे, अ, वेली किंवा जे पानं असतात ना ती, तर ते आहेत, अ, डेकोरेशनसाठी. Nilkanth म्हणून दुकान आहे, तर इथे आपल्याला व्हिजिट करायचं आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे भुलेश्वरला. भुलेश्वरला आलेले आहे तिसरा भोईवाड्याला, अ, जिथे आज मी, अ, गणपतीसाठी जे आपल्या गणपती बाप्पासाठी डेकोरेशनसाठी, मूर्ती सजवण्यासाठी किंवा इतर काही डेकोरेशनसाठी, अ, डेकोरेशनसाठी सुद्धा ज्या मटेरियल लागतो, जो ज्या वस्तू लागतात, अ, सजवण्यासाठी, तर त्या सगळ्या मी तिथे दाखवणार आहे. हा पूर्ण दुकान तुम्हाला एक्सप्लोर करणार आहे. तर आता मी आलेले आहे Nilkanth या शॉपमध्ये आलेले. मागच्या वेळी पण इथे मी आलेली. इथे खूप छान छान व्हरायटी मिळतात आणि भरपूर नवीन नवीन, अ, व्हरायटीच्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. पॅचेस आहेत गणपतीसाठी, आपण जे पॅचेस लावतो किंवा डायमंड लावतो, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या एकाच दुकानातून मिळ-, मिळतील. तर दाखवते तुम्हाला या दुकानामध्ये काय काय मटेरियल आहे. अ, या दुकानाचे ओनर आहेत. अ, सर, नाव सांगा तुमचं.
जय श्री कृष्णा। Nilkanth हमारा शॉप है। ये फ्लावर वगैरह का वैरायटी आपको इधर मिल जाएगा। हमारा इधर फ्लावर वगैरह गणपति डेकोरेशन का पूरा वैरायटी मिलेगा, लेकिन सारा होलसेल में मिलेगा।
हम्म.
हमारा ये कॉन्टैक्ट नंबर दिया है, उसमें संपर्क करें, लेकिन पूरा होलसेल का जिसको चाहिए वही संपर्क करें प्लीज, क्योंकि रिटेल के लिए कम ऑर्डर के लिए परेशानी हो जाती है।
अच्छा. हम्म.
आप होलसेल में कोई भी चीज़ बोलेंगे हम कुरियर वगैरह कर देंगे। इसका पूरा वैरायटी आपको ऐसा पूरा लगा हुआ है।
ओके.
देखिए दिवाली का डेकोरेशन का बहुत सारा आइटम
आणि एक, अ, सांगते की इथे रिटेलमध्ये काहीच मिळत नाही. जे काय मिळेल ते तुम्हाला होलसेलमध्ये मिळेल. जर होलसेलमध्ये घ्यायचं असेल तरच इथे या दुकानाला व्हिजिट करा, कारण, अ, रिटेलमध्ये येऊन तुम्हाला पण हैराणी होते आणि त्यांना पण, अ, हैराणी, हैराणी होते. त्याच्यामुळे ज्यांना हो-, होलसेलमध्ये वस्तू घ्यायच्या आहेत किंवा दुकानासाठी किंवा गणपती जे सजवतात त्यांच्यासाठी, त्यांना जर ह्या गोष्टी घ्यायच्या असतील होलसेलमध्ये तर त्यांनीच, अ, या दुकानाला व्हिजिट करा. तर, अ, सर, अ, आयटम दाखवा तुमचे.
आइटम में देखिए, इस पे मोर वाले पैच वगैरह है, इस टाइप का सारा वैरायटी।
वाव, हे बघा किती सुंदर आहेत, बघू शकता मोर.
ये देखिए इस टाइप के सारी साइज, एक से एक छोटी बड़ी साइज वगैरह में वैरायटी बहुत सारा मिलता है।
अच्छा, आणि काय रेटमध्ये आहे ते?
ये सब big size two eighty, two fifty, three hundred rupees pair है। और स्मॉल साइज में वैरायटी लेंगे तो ये वन ट्वेंटी, वन फिफ्टी, ये देखिए ये एकदम सुंदर आइटम है, one hundred rupees, one hundred का पेयर है।
हे बघा हे बघा, हे एकशे वीसला आहेत, एकशे वीसला हा शंभर रुपयाला आहे आणि हे दोनशे ऐंशी रुपयाला आहे. मोराचा किती सुंदर आहे बघू शकता.
कॉम वाले एक से एक न्यू डिजाइन है, सारा वैरायटी।
वाव, हे बघा किती भारी आहे बघा. आणि याला पूर्ण धागा वर्क केलेला आहे, म्हणजे आपला जो याचा धाग्याचं वर्क असतं ते हा हँडवर्कने केलेला आहे.
अभी હું એક એક વેરાયટી કરીને માલ બતાવો, તમને આપી દઉં.
आणि हे बघू शकता किती सुंदर आहेत मोर हे.
તમને કઈ દુકાન છે?
हे बघू शकता, हे पण एकशे साठ रुपये काय.
Fifty rupees piece, sixty rupees piece, बहुत सारा वैरायटी इसमें मिलेगा।
हे बघा पन्नास रुपयाला पीस आहे हे. दोनशे वीस रुपयाला हे चार पीस आहेत. आणि हे बघा किती सुंदर आहेत हत्ती. हे दीडशे रुपयाला दोन हत्ती आहेत, म्हणजे दोन हत्तीची पॅचेस आहेत. हे तुम्ही म्हणजे कपड्यांना ड्रेसला वगैरे लावू शकता किंवा आणखीन पण काय तोरणं वगैरे बनवत असाल तर तिथे पण तुम्ही यूज करू शकता. हे बघा किती सुंदर आहेत पोपट. हे ब्लाऊजला किंवा ड्रेसला किंवा घागऱ्याला खूप सुंदर दिसेल बघा. हे पण बघू शकता किती सुंदर, म्हणजे डिझाईन बघा, वर्क आहे ना एवढा भारी केला ना लोकांनी वर्क, एकदम खूप सुंदर वर्क केलेला आहे. मोराचे तर खूप डिझाईन आहेत आणि खूप वेगवेगळ्या डिझाईन आहे त्याच्यामध्ये. खूप बारीक काम केलंय बघा.
છ જોડીનું પેકેટ આવે ભલે
वाव, हे बघा किती सुंदर वर्क आहे बघू शकता. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि वर्क आहे तो एकदम हेवी वर्क केला आहे, एकदम फिक्स मध्ये केलेला आहे त्यांनी. अ, अ, बाहेर जर तुम्ही ब्लाऊज वगैरे शिवायला गेलात किंवा सॉरी हँडवर्क वगैरे काही करायला गेले तर अडीच ते तीन हजार सहज लागतात. पण इथे नुसते दोन पॅचेस जरी लावले तर तुमचं अगदी दोनशे तीनशे रुपयेमध्ये प- काम होऊन जाईल. द दोन हजारचा ब्लाऊजचे तुम्हाला अगदी दोनशे तीनशे रुपयेमध्ये काम होईल. आणि गणपती बघा किती सुंदर आहे. गणपती बाप्पाचा पूर्ण वर्क आहे इथं, म्हणजे पॅचेस आहे. आता हा पॅचेस तुम्ही मला वाटतं तोरणला वगैरे ठीक आहे लावायला, ब्लाऊजला वगैरे बरोबर वाटत लावायला, पण तोरणला वगैरे खूप सुंदर दिसेल. तोरण वगैरे जे बनवतात तर त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे हा पॅचेस. हे बघा दिवाळीसाठी पण सुंदर सुंदर आयटम आहेत बघू शकता.
ये देखिए
दिवाळीच्या पण आधीच आलेले आहेत तिकडे आयटम.
लक्ष्मी चरण वगैरह है, ओम है, स्वस्तिक है।
लक्ष्मीची पावलं एक ऐसे आहे.
ये देखिए ये थर्टी फाइव का pair, forty rupees pair, fifty rupees pair, forty five rupees pair, forty five rupees pair, sixty five rupees pair, twenty five rupees piece, twenty five one piece, ten piece packing है ये सब, two fifty rupees.
अरे बापरे, मस्त सुंदर आहेत. किती? पंचवीस रुपयाला, पंचवीस रुपयाला piece, Single piece मिळत नाही तर हे सगळं होलसेलमध्ये मिळतं. डझन वारीज किंवा अर्धा डझन वारीज असं टाईपमध्ये तुम्हाला घ्यावं लागतं. एक पीस इथे मिळत नाही.
इसका एक फुल पैकेट पैकेट अवेलेबल होता है।
मी हे बघा याचे असे पॅकेट असतात, अर्धा अर्धा एक एक डझनचे पॅकेट असतात, तर तसे पॅकेट घ्यावे लागतात, एक पीस मिळत नाही.
ये देखिए
हे द- दोन पॅक म्हणजे ह्याच्या या पॅकेटमध्ये दोन आहेत तर तुम्हाला दोन मिळून जातील.
थ्री सिक्सटी रुपीज में टू पेयर।
अ, जे मोठे पॅचेस आहेत ना ते सिंगल मिळतील, पण जे छोटे छोटे पॅचेस आहेत ना ते तुम्हाला अ, सहा सहा किंवा बारा.
गुलाब की आइटम है।
हे बघा शुभ लाभाचे पण अ, नवीन आलेले आहेत.
वाव, हे बघ किती मस्त आहेत. हे ब्लाऊजला वगैरे पण लावू शकतो किंवा नाही, ब्लाऊजला नाही, शुभ लाभच आहेत, ब्लाऊजचं नाही ते. अ, हे अ, हे पॅचेस गणपतीच्या याच्यामध्ये पण लावू शकतो किंवा याच्यामध्ये पण लावू शकतो, तोरण वगैरे लावू शकतो. मस्त वर्क आहे, पण छान केले वर्क.
उठे टुकड़ा
आणि इथे अजूनही तोरणं जे रॉ मटेरियल आहे सगळं तोरणं वगैरे बनवण्यासाठी किंवा ज्यांना ज्वेलरीचं वगैरे अ, छंद आहे त्यांच्यासाठी, तर अ, त्या त्यांच्यासाठी सगळं रॉ मटेरियल तुम्हाला इथे मिळून जाईल. आणि अजून पण भरपूर सामान आहे इथे.
ये देखिए बिग साइज के हाथी है, ये गणेश जी में
हे बघा, मिक्स त्याच्यामध्ये पण. हे बघा, गणपती पण मस्त आहेत एकदम.
सब डिजाइन मिल जाएगा। ये डिजाइन है, ऐसे डिजाइन है, ऐसे पूरा नया डिजाइन है।
वाव, हे बघा, सगळ्या नवीन नवीन डिझाईन यांच्याकडे दरवेळी वेगवेगळ्या डिझाईन येतात.
टाइप के रंगोली वगैरह बनाने का पत्ती ये नया आया अभी।
अच्छा, हे बघ, हे ड्रेसेसला वगैरे पण लावू शकता तुम्ही.
ये शुभ लाभ, शुभ लाभ की नई आइटम है।
हा, हे शुभ लाभ हे दिवाळीसाठी अ, चांगला ऑप्शन आहे.
इस टाइप के राम राम के ये बहुत सारे वैरायटी।
वाव, हे बघा, हे बघा, हे पण अ, रामरामचं पण तुम्ही अ, हे दरवाजाला पण लावू शकता. दरवाजाला पण खूप सुंदर दिसतात मेन डोरला, ते पण खूप छान दिसतात. आणि शुभ लाभाचे पण तुम्ही इकडे द- अ, उंबरठ्यामध्ये पण लावू शकता किंवा अ, तोरणामध्ये लावू शकता, जसे तुम्हाला यूज.
ये देखिए गणपति के तोरण वगैरह के सारे लटकन मिल जाएंगे।
हे बघा, लटकन आहे तिथे तोरणाचे. हे कितीला आहे लटकन?
ये कोई बारह रुपया तेरह रुपया वो रेंज का है। इसमें स्मॉल वाले ये है two fifty rupees hundred piece, two point five का पीस ढाई रुपया पीस पड़ता है, ढाई रुपया पीस, टू पॉइंट फाइव
किती का? अडीच अडीच रुपयाला हा पु- अडीच रुपयाला एक पीस मिळेल. पण किती गेले लागतील?
hundred piece का पैकिंग, हंड्रेड पीस का
हंड्रेड म्हणजे शंभर पॅ शंभर पीस घ्यावे लागतील तेव्हा तुम्हाला अडीच रुपयाला मिळेल हे.
ये भी ढाई रुपये वाला है।
हे पण अडीच रुपयाचं आहे.
ये साढ़े पाँच रुपये का पीस पड़ता है। ये सिक्सटी पीस का पड़ता है।
अच्छा, हे डायमंडचं आहे, पाच रुपयाला एक पीस आहे, मिळ- मिळतं हा.
और कलर में नहीं चाहिए तो इस टाइप के डिजाइन ये मोती वाले नए नए पूरा वैरायटी आया हुआ है।
हे बघा, हे पण हे छान आहे. ये ये कितने का पडेगा?
देखिए ये पड़ता है आठ रुपया पीस, फोर हंड्रेड में फिफ्टी पीसेस।
हा, हे क्रिस्टल मध्ये खूप छान वाटतात आणि मोती पण त्या सुंदर आहेत. आणि हे पण अ, छान वाटतात, हे हे पण सुंदर वाटतं एकदम सिम्पल मध्ये पण.
ये पड़ता है ट्वेल्व रुपीज पीस। ये देखिए एकदम सबसे सुंदर और एकदम न्यू डिजाइन है। ये फाइव पॉइंट फाइव पड़ा, फाइव फिफ्टी में हंड्रेड पीस।
अच्छा, फाय फिफ्टी में हंड्रेड पीस.
ये हाँ, मर्दाना के छोटी आइटम सबसे न्यू वेराइटी।
लटकनमध्ये पण तुम्ही बघू शकता, छान छान लटकन आहेत. अ, साडीला, ड्रेसेसला किंवा तोरणामध्ये, याच्यामध्ये कशामध्ये पण तुम्ही लावू शकता.
ये देखिए इस टाइप के फैंसी रिंग सब शुभ लाभ का, दिवाली का, होम डेकोरेटिव कोई भी आइटम बनाएंगे उसमें यूज होता है।
अच्छा, मस्त आहे.
दिवाली की कोई भी चीज बनाएंगे उसमें सबसे।
वाव, हे बी सुंदर आहेत पानं. हे अ, साडीला, ड्रेसेसला, कशालाही लावू शकता. अगदी शेरवानीला सुद्धा लावू शकता. मस्त वाटतात, एकदम सुंदर आहेत. हे कैसा पीस आहे ये?
ये अभी ये पड़ता है fifty rupees piece, three hundred में सिक्स पीस, सिक्स पीस का पैकिंग आता है।
तीनशे रुपयाला सहा पीस मिळते. सहा पीस मिळून जातील याच्यामध्ये. तीनशे रुपये म्हणजे पन्नास रुपयाला एक पीस आहे हा.
जाओ देख लो। ये देखिए
एक इसमें लगाने का ये ड्रेस में.
ये दिवाली में डेकोरेशन के कोई भी आइटम में किधर
हा, डेकोरेशनसाठी तुम्ही कुठेही यूज करू शकता हे, ड्रेसला, डेकोरेशनसाठी, दिवाळीला वगैरे. आ, आपल्यावर डिपेंड आहे आपण कशामध्ये यूज करतोय ते. पण यांच्याकडे एवढ्या सुंदर सुंदर पॅचेस आहेत ना, छोटे मोठे जसे पाहिजे तसे पॅचेस आहेत.
अभी दिवाली का, गणपति का, जन्माष्टमी का, नवरात्रि का जो सीजन आ रहा है उसके हिसाब से ये सारा वैरायटी है। ये देखिए
अच्छा, आता गणपती येत आहेत, परत अ, जन्माष्टमी येते, रक्षाबंधन येतोय, परत दिवाळी पण येईल. गणपती गेली का दिवाळी येईल, नवरात्र येईल. या सगळ्यासाठी त्यांच्याकडे नवीन नवीन सगळा स्टॉक आलाय आणि खूप सुंदर सुंदर स्टॉक आहे. सगळ्या व्हरायटी वेगवेगळ्या आहेत. कलर पण एवढे सुंदर आहेत ना सगळ्या पॅचेसचे आणि काम पण भरपूर केलं याच्यामध्ये.
इस टाइप के नवरात्रि के लिए कोई ट्रेडिशनल फ्लावर डेकोरेटिव ये सब आइटम है.
हे बघा, फ्लावर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे त्याच्यामध्ये. ये कैसे पॅकेट आहे?
ये पता है थ्री सिक्सटी रुपीज़ में twenty piece, eighteen rupees piece, अठारह रुपये पीस.
म्हणजे अठरा रुपयाला एक पीस मिळते, बारा पीस घ्यावे लागतात त्याच्यामध्ये. हे बघा, मल्टी फ्लॉवरमध्ये पण ड्रेसेसमध्ये किंवा आणखीन काय तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी बघू शकता, मोती वर्क केलेला आहे, खूप सुंदर आहे.
ठीक है, शुभ लाभ है, इसमें ओम मिल जाएंगे.
वाव,
ये टेन पीस की पैकिंग आती है थ्री एटी रुपीज़ में टेन पीस.
मिरर फ्लावर आहे ते, खूप सुंदर आहेत, बघू शकता.
ये सिक्सटी रुपीज़ पीस पड़ता है थ्री सिक्सटी रुपीज़ में सिक्स पीस का पैकिंग आता है. तीन पेयर का आपको पैकेट मिल जाएगा थ्री सिक्सटी रुपीज़ में सिक्स पीस का
सिक्स्टी रुपीज पीस.
ग्राउंड स्वस्तिक में
पैकिंग.
अच्छा,
माल देखेंगे।
इसके बीच में दिए का जो जाली वाटी आता है मेटल का, वो रख देने का, तो दिए का डिजाइन रेडी हो जाएगा थोड़ा.
हा दिव्यासाठी पण, अं, हा दिव्याचा पण डिझाईन होऊ शकतो. कशासाठी यूज करू शकतो, आपल्याला डिपेंड आहे आपल्याला कशासाठी यूज करायचं आहे ते.
वो है इसका पूरा रेंज मिल जाएगा.
अरे वा, हे बघ किती सुंदर आलेले आहेत. शुभ लाभाचे पॅचेस आहेत, मस्त मस्त पॅचेस आहेत हे. आणि हे पण बघू शकता, शुभ लाभाचे पॅचेस आहेत, खूप सुंदर पॅचेस आहेत. कलर हे पिंक कलर आणि येलो कलर मध्ये आहेत आणि हे रेड कलर मध्ये आहेत. रेड थोडे येलो याच्यामध्ये डायमंड आहेत.
दिए अभी दिवाली का गणपति का जो सीजन आ रहा है उसके हिसाब से पूरा न्यू क्रिएशन है पूरा.
हा,
इधर वो दिवाली का वाटी रखने का जो दिए का डिजाइन जो बनते हैं, ये देखिए ये वाटी का ये पूरा डिजाइन,
अच्छा, दिव्या दिव्याच्या मध्ये याच्यावर नुसता दिवा दिवा ठेवला ना देवाजवळ, हे ते खूप सुंदर दिसतात. अं, याच्यावर एक दिवा ठेवायचा आणि बाजूला हे खूप सुंदर वाटतं.
सारे इसमें कलर मिल जाएंगे, फुल रेंज मिल जाएगा और एकदम होलसेल रेट में पूरे हैंडवर्क आइटम है.
हे बघ, दिवाळीसाठी आयटम आहेत हे सगळे. हे सगळे आयटम दिवाळीसाठी आहेत, हँडवर्क आयटम आहेत सगळे.
ये मेरे पास
हे बघा,
ये देखिए
हे बघा, याच्यावर तुम्ही दिवे ठेवू शकता आणि कलर पण बघू शकता, सुंदर कलर आहे याच्यामध्ये. ये पूरा कितना लेना पडता है?
वो टेन पीस है सिक्स फिफ्टी में, सिक्सटी फाइव का पीस पड़ता है.
अं, पासष्ट रुपयाला एक पीस आहे आणि दहा पीस, हा साडेसहाशे रुपयाला दहा पीस मिळतील.
टेन पीस का पैकिंग है. चल रहे न्यू ट्रेंड में. ये देखिए
हा, एक असे लटकन आहे.
ये पड़ते हैं पंद्रह रुपये पीस, fifteen rupees,
पंधरा रुपये, बापरे, पंधरा रुपयाला बघू शकता.
one eighty rupees dozen,
crystal पण आहे याच्यामध्ये आणि पंधरा रुपयाला एक पीस मिळते. आणि अं, पुरा पुरा कितना लेना पडते ये?
one eighty rupees dozen,
one eighty रुपये म्हणजे एक डझन घ्यावे लागतात. बघू शकता.
one twenty rupees dozen, ये देखिए टेन रुपीज पीस.
हा बघा, दहा रुपयाला पीस आहे.
एकदम न्यू लटकन के डिजाइन मिल जाएंगे.
मस्त डिझाईन आहे, बघा, छोटे सिम्पल मध्ये छान आहे. ते सगळं रिटे सगळं रॉ मटेरियल आहे याचं. म्हणजे फ्लावर्स तुम्ही बघू शकता, एकदम मस्त मस्त फ्लावर्स आहेत, बघू शकताय. बघा, तुम्ही इथे गणपतीसाठी पण आपल्याला जर डेकोरेशन करायचं असेल तर अ, त्याच्यासाठी पण हे फ्लावर्स तुम्ही यूज करू शकता. फ्लावर्सचे कलर बघू शकता, एकदम इंग्लिश कलर आहेत, डार्क कलर पण आहेत आणि इंग्लिश कलर पण आहेत आणि फ्लावर खूप सुंदर सुंदर आहेत. हे बघा, कैसे पॅकेट है फ्लावर का ये?
दोनशे ऐंशीला साठ पीस आहेत, साठ फुलं आहेत त्याच्यामध्ये. आणि हे पण बघू शकता, हे बघा किती सुंदर आहेत फुलं. आणि व्हरायटी बघू शकता फुलांची. एवढे सगळेच काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण अ, इथे या तुम्ही, मग तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळतील पाहायला. आणि अ, खूप सारे कलर पण आहेत, डिझाईन वेगवेगळे आहेत, प्रत्येक कलर वेगळे आहे, जसे जसे डिझाईन पण वेगवेगळे आहेत. हे बघा वरती पण वेगवेगळे आहेत. हे बघा बघू शकता. आणि कलर तर एवढे भारी आहेत ना, जे कलर आपल्याला पाहायला पण बाहेर मिळत नाही, ते अ, वेगवेगळे एकदम कलर आहे, बघू शकता. इथे मोती पण आहेत लटकनसाठी, परत अ, छोटे मोती आहेत. मोत्यांचे पण असे किलो मागे तुम्ही घेऊ शकता, किलो प्रमाणे असतात इथे. गोल्डन मोती आहेत, मल्टीमध्ये आहेत, अ, अ, ह्याच्यामध्ये पण आहेत पॅचेसमध्ये. किंवा हे बघा सगळं रॉ मटेरियल तुम्हाला इथे मिळून जाईल. डेकोरेट चारशे साठ रुपयाला कवडी आहे.
साठ रुपया किलो है। इसमें ब्लैक वाला रहेगा वो पड़ेगा ब्लैक वाला, इसमें तीन पड़ेगा साढ़े तीन सौ, ये साढ़े तीन सौ है।
अच्छा, तीनशे रुपये किलो आहेत. अ, हे ब्लॅकमध्ये पण आहेत, व्हाईटमध्ये पण आहेत कवडी. हे बघा.
ये टूटा हुआ है ऊपर से।
आणि हे बघा कलरमध्ये शिंपळे पण आहेत, जे डेकोरेशनसाठी वगैरे तुम्ही इथे घेऊ शकता. तीनशे, सा- चारशे, साडेचारशे अशा रेटमध्ये आहेत किलो मागे. हा एक एक किलोचं पॅकेट आहे हे. हे बघा शिंपळे आहेत. अ, हे कितीला आहेत?
दो सौ अस्सी।
दोनशे ऐंशी रुपये किलो आहे ते. हे बघा दोनशे ऐंशी रुपये किलो आहेत मोती.
टू एटी रुपीज़ के जी।
तर मध्ये डायरेक्ट पॅचेस आहेत, छोटे मोठे मो- मोती आहेत. हे बघा व्हाईट कलरचे अ, मोती आहेत, गोल्डन थोडेसे असे तसे मोती आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मोती. आणि हे बघा हे असं बरेच मटेरियल आहे जे तुम्हाला इथे मिळून जाईल. हे बघा इथे पण सॅम्पल म्हणून भरपूर छान छान सगळे आयटम लावलेले आहेत. हे बघू शकता, हे हे सगळे आयटम तुम्हाला इथे मिळून जातील. हे बघा छोटे छोटे आहेत, हत्तीचे, पोपटाचे, जे जे आता मगाशी तुम्हाला दाखवले, वरती सगळे बघू शकता.
મને હું એક એક બસો બસો પીસ બનાવું, મંગવડાવું બહાર પણ બહુ મોંઘા પડે છે.
आणि हे सगळे स्मॉल साईज मध्ये, सगळे छोटे छोटे साईज मध्ये आहेत. एवढे सगळे साईज मी तुम्हाला सगळे काही तिथे दाखवले नाहीत, पण या सॅम्पल साईज मध्ये तुम्ही बघू शकता एवढ्या सगळ्या डिझाईन आहेत त्याच्यामध्ये, जे तुम्हाला अ, इथे अगदी सहज मिळून जातील आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळतील.
એકવાર હજાર હજાર કયો તો મંગાવી આપું તો મને બી સસ્તો પડે ને તમને બી સારું પડે. તો તકિયા જે જેટલા જેટલા જોતા હોય એટલા તો કહેજો. કેમ કે હું તમારા માટે મંગાવું છું કારણ કે હું આ સાઈઝ રાખતો નથી, તકિયા રાખવાના બંધ કરી દીધા
असं नाही की अ, एक दोनच मिळेल, पण खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला मिळून जातील. पाहिजे ते डिझाईन मिळतील. बघा या पण पॅचेस आहेत जे तुम्ही ड्रेसला वगैरे लावू शकता. सगळं असे सगळं आयटम आहे इथे. आणि बाकीचं पण डेकोरेशन, फुलांचं, फ्लावरचं, पॅचेसचं असं सगळं सामान इथं मिळतं.
કેટલી ડઝન કીધા?
अ, हे दिव्यांसाठी आहे ॲक्च्युली. याच्यामध्ये जे आपण अ, मेणाचे दिवे वगैरे ठेवू शकतो किंवा दुसरे पण दिवे ठेवू शकतो छोटेवाले. आणि याच्यामध्ये व्हरायटी बघू शकता तुम्ही किती भरपूर व्हरायटी आहे. लाकडाचे दिवे आहेत ॲक्च्युली, बघू शकता. वेगळे आयटम आलेले आहेत जे कधी तुम्ही पाहिले पण नसतील. पहिल्यांदाच मी ॲक्च्युली मीच पहिल्यांदा पाहिलेत. आणि बघू शकता कुयरीमध्ये वेगवेगळ्या गोलमध्ये, राऊंडमध्ये असे जसे की रांगोळ्या काढल्यात आणि रांगोळीमध्ये तुम्ही डायरेक्ट दिवे ठेवू शकता. तुम्ही देवाजवळ पण ठेवू शकता, दारामध्ये पण ठेवू शकता आणि तुम्हाला तुम्हाला पाहिजे ते ठेवू शकता. पण दिव्यांचं बघू शकता किती मस्त मस्त आयटम आलेले आहेत याच्यामध्ये. ॲक्च्युली जे अ, मेणाचे दिवे असतात ना, ते एकदम फिक्स व्यवस्थित बसतील. तर काय रेटमध्ये ते?
ये वन फिफ्टी रुपीज़ पेयर है।
वन फिफ्टी म्हणजे अ, दीडशे रुपयाला दोन आहेत. दोन पीस मिळतील?
हाँ,
टू पीस मिलेगा की छे लेना पडेगा?
मिनिमम ट्वेल्व पीस, छः पेयर आता है मिनिमम।
अच्छा, म्हणजे पुरा बारा पीस लेना पडेगा. हां, बारा पीस घ्यावे लागतील.
हाँ, बारह पीस आता है मिनिमम।
अ, दीडशे रुपयाला दोन पीस आहेत, म्हणजे पंच्याहत्तर रुपयाला एक पीस आहे. आणि बघू शकता, हा बघा किती सुंदर आहे हत्तीचा. हे वेगळेच आयटम आहे, तुम्हाला इथे पहिल्यांदाच बघितलं असेल तुम्ही, असा मीच पहिल्यांदा बघितलंय. तर अ, खूप सुंदर सुंदर आयटम आहे तिथे. ॲक्च्युली ते नवीन एवढ्या नवीन नवीन व्हरायटी येतात ना दरवेळी, प्रत्येक वेळी काही ना काही तिथे नवीन आलेच असतो, यात नवीन स्टॉक असतो यांच्याकडे.
दूसरा ये देखो, ये रंग,
हे पण गणपतीसाठी पण तुम्ही गणपतीच्या समोर ग- गण- गणपती बाप्पा समोर पण ठेवू शकता किंवा दिवाळीसाठी पण अ, तुम्ही दारात ठेवू शकता, देवाजवळ ठेवू शकता. असे भरपूर आयटम आहेत. अ, एवढं सगळं दाखवू शकत, त्यांचं दुकान एवढा भरलेलं ना गच्च की एवढ्या आयटम आहे. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला दिसतील की काय काय आयटम आहे तिथे. मी थोडेफारच तुम्हाला दाखवलेत. आणि हे काय?
ये रिंग है, डेकोरेशन वगैरह में कहीं भी यूज कर सकते
डेकोरेशनसाठी रिंग वगैरे येऊ शकतं, तोरणासाठी, तोरण करण्यासाठी वगैरे. अ, हे सगळं रॉ मटेरियल आहे इकडे.
हो। छोटी बड़ी साइज आपको डेकोरेशन में यूज करने के लिए।
हा, हे डेकोरेशनसाठी मस्त पोपट आहेत, लाकडाचे पोपट.
ये फ्लोटिंग फ्लावर है, कहीं भी आप इसको यूज कर सकते हो। ये पाँच,
हाँ, ये हाँ, ये कितने के पीस है?
ये वाला टू सेवेंटी का डजन है ये वाला।
टू सेवेंटी का डझन, दोनशे सत्तर रुपये डझन आहे.
ये सब सैंपल के तौर पे है, जितना चाहिए स्टॉक इसका आपको भरपूर मिल जाएगा। देखो बड़े चाहिए तो बड़े भी है
अच्छा, बघा मोठ्यामध्ये पण पीसेस आहेत. जर तुम्ही असं एक पीस घ्यायला गेलो तर अ, खूप महाग मिळतो. फाय फोर्टी का डझन मतलब चा- पाचशे चाळीस रुपयाला.
इसमें।
बाहेर जसं गेलं तर शंभर रुपयाला एक पीस मिळतो. म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला जवळजवळ इथे वस्तू मिळतात. तर बघू शकता, जर तुम्ही आला तर इथे खूप फायदा होईल तुमचा. नक्की या दुकानाला तुम्ही व्हिजिट करा. हे गणपतीसाठी आपण अ, जे पॅचेस बनवतो ना, तर अ, ते आहेत. वेली अ, वेलींवर लावतो, जे फॉर्म्स फॉर्ममध्ये लावतो, तर ते बघा हे एकदम अ, मोठ्या बल्कमध्ये आहे हे सगळं. अ, जे अ, गणपतीसाठी जे मोठ्या हल्ली पॅचेस बनवतात फॉर्मचे, तर त्याच्यासाठी हे आपण यूज करू शकतो. त्याच्यावरती जे आपण हे वेगळे हे सगळे फ्लावर आहेत ना, तर ते त्याच्यामध्ये अटॅच करू शकतो फॉर्ममध्ये. हे म्हणजे नवीन नवीन डिझाईन व्हरायटीमध्ये आलेले आहे सगळं. खूप सुंदर सुंदर आहेत. इसका क्या रेट आहे मालूम? सहाशे रुपये एक किलो मागे असतं का?
हाँ, मिनिमम हाफ के जी मिलता है।
अच्छा, मिनिमम हाफ के जी मिळेल आणि सहाशे रुपये किलोप्रमाणे सगळे अ, वेली किंवा जे पानं असतात ना ती, तर ते आहेत डेकोरेशनसाठी. अच्छा, हे डेकोरेशनसाठी रिंग्स आहेत या.
डेकोरेशन में सबसे ज़्यादा यूज होते हैं।
डेकोरेशनसाठी मोराचे पंख जर पाहिजे असेल तर ते पण आहेत. डेकोरेशनसाठी, ड्रेससाठी, मटेरियलसाठी, दिवाळीसाठी अ, भरपूर आयटम आहे तिथं. भरपूर येऊन तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. भरपूर ॲक्च्युली सगळं दाखवू शकत नाही, पण खूप सारे आयटम आहेत तिथे या एका दुकानामध्ये. Nilkanth म्हणून दुकान आहे अ, तिसरा भोईवाड्याला. नक्की या दुकानाला व्हिजिट करा तुम्ही एकदा तरी. तर अ, या दुकानाचा हा ॲड्रेस आहे, बघू शकता. Nilkanth म्हणून होलसेलर आहेत. पॅचेस आणि अ, सगळ्या टाईपचे रॉ मटेरियल, सगळ्या वस्तू मिळतात. आणि हा ॲड्रेस आहे. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनला पण देते आणि स्क्रीनला पण दाखवते. इकडे बघू शकता, हा ॲड्रेस आहे. तर या दुकानाला तुम्ही व्हिजिट करू शकता. फक्त इथे यायचं असेल तर होलसेलमध्येच तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतील. जर अ, अ, जर रॉ मटेरियलमध्ये गणपती डेकोरेशनसाठी किंवा आणखीन काही जर तुम्हाला अ, सजावटीसाठी जर या वस्तू पाहिजे असतील तर नक्की तुम्ही या दुकानाला व्हिजिट करा. तर चला मंडळी, तर आजचा हा माझा गणपती डेकोरेशनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.